आज मनसर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी स्वतः मनसर शहरामध्ये बाजारपेठ फिरलो व्यापारी मला भेटले खूप आनंद वाटला सर्वसामान्य जनतेला भेटल्यानंतर तर यशाची खात्री झाली आज मी वॉर्ड क्रमांक चार मध्ये आलेलो आहे वॉर्ड क्रमांक चार मध्ये आमचे सन्मान्य विकास जी जाधव उभी आहेत आणि अतिशय चांगलं काम करणार हे कुटुंब आहे अतिशय मित आणि तितकं सजवळ असत हे व्यक्तिमत्व आजच्या या निवडणुकीला सामोरं हो जात आहे आणि आपल्याला कल्पना आहे की सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आता विद्यमान उपमुख्यमंत्री नगर विकास खात ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या सर्व नगर विकास खात्याच्या आणि शहरांच्या असलेल्या महत्वाकांक्षी असलेल्या ह्या निवडणुकीकडे सर्व महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं आहे मनसरच्या हे मनसर शहर झालेलं आहे आणि पहिल्यांदाच हे मनसर नगर परिषद म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सापड जात असताना जनतेतून नगराध्यक्ष होतोय आणि जनतेतला नगर होतो नगराध्यक्ष हा कसा असावा तर मला असं वाटतं की मी आता अनुभवलंय सकाळपासून सर्वसामान्य लोकांचे म्हणणंच ते आहे की आम्हाला नगराध्यक्ष होणारे व्यक्तिमत्व किंवा ते कुटुंब आमच्या येणार असावं आम्ही कोणाच्या घरापर्यंत बांगल्यापर्यंत नेत्यापर्यंत जाणं आम्हाला खूप आवड आहे त्यांना खूप मदस्थी जाणावे लागतात परंतु नगराध्यक्ष पद किंवा नगरसेवक हे पद असं आहे की ते सर्वसामान्य माणसाला त्वरित त्यांना त्याची अडचणी समजून घेऊन त्याला मार्ग देणारी व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेसाठी आमचं शिवसेनाचं पॅनल त्या पॅनलचं नेतृत्व आम्ही सगळी मंडळी करतोय त्याच्यामध्ये आज माझ्याकडे मोठी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे आणि मी खरंतर खूप भाग्यवंत समजतो की मला तळागाळामध्ये जाता आलं आज वाड्या ठरलो सर्वसामान्य शेतकरी माणसाला जाणून घेता आलं सर्वसामान्य कुटुंबामध्ये मला मन जाता आलं त्यामुळे सन्माननीय आमचे दत्ता भाऊ गांजोळे असतील किंवा जिल्हा प्रमुख जबाबदारी येथे देवीदाजी दरेकर असतील तालुक्याचे शिवसेनाचे प्रमुख म्हणून सन्माननीय या ठिकाणी प्रवीणजी थोरात साहेब असेल आणि आमचे अजितराव असेल त्याप्रमाणे आमचे सन्मान्य वैभवजी पोखरकर आणि आमचा सर्व जो शिवसेना परिवार आहे हा सर्व आता जबाबदारीने या प्रक्रियेमध्ये उत्तरलेला आहे आणि सर्वच्या जा, सर्व जागा या विजयी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वपंत प्रयत्न करतोय आजचा प्रतिसाद हे चांगला आहे माझी खात्री झालेली आहे की नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा प्रचंड मताने निवडून जाईल त्याचं कारण सांगतो आणि सांगतो की अडचणीच्या वेळेला जे दत्ता भाऊने काम केलंय मी जुन्नरवासी आहे मुळसा पण मी करोनामध्ये आमच्या हॉस्पिटल कमी हो पडलेली होती परंतु यांना मी एकोणचाळीस पेशंट माझे करोनामध्ये मी जेव्हा रेफर केले त्या एकोणचाळीस माणसांसाठी त्या रुग्णांसाठी वास्तविक ते काय त्यांचे मतदार नव्हते तालुक्यातले पण नव्हते बारकाईने विचार करत तर परंतु जो माणुसकीचा खांदा दत्ता भाऊने आपल्या जीवाची बाजी लावून जो दिला तो माझं असं म्हणणं की हे सगळ्यात मोठं पुण्य त्यांनी आयुष्यामध्ये कमवलेलं आहे अडचणीच्या वेळेला जो माणूस उभा राहतो तोच खरा या संपूर्ण व्यवस्थेचा सेवक असतो आणि तो सेवक म्हणून ज्या वेळेला त्या समाजामध्ये वावरतात मग त्यांच्या पायामध्ये चप्पल नाहीये त्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली आहे जोपर्यंत डिम्ब्याचं पाणी मी ट्रिपल फिल्टर म्हणजे चांगलं पाणी आम्ही या नळाद्वारे मंत्र देणार नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही मी पाद घालणार नाही मग अशा पद्धतीचा विचार मनामध्ये घेऊन आणि खर तर जनतेच्या हितासाठी स्वतःचे आयुष्याची आणि स्वतःच्या कामाची आणि कर्तव्याची ओळख करून देणार जर उत्तम नगरनिक शाय आपल्याला भेटत असेल आणि ते शिवसेनेचं सुद्धा भाग्य आहे आणि खरंतर सर्वसामान्य रयतेचा हा मोठा विश्वास आणि आधार आहे आणि म्हणून मला सांगतो मी नेहमी नेहमीच दत्तभाऊच्या वाक्यमध्ये मला दत्तभाऊ मला विचारलं की दत्ता गांधवे कसे आहेत तर दत्ता गांधावे एका शब्दात सांगायचं म्हटलं तर आयुष्याची माती करेल आयुष्याची माती करेल परंतु माझ्या मंत्राचं सोनं करेल मंत्राचं सोनं करणारा नगराध्यक्ष जर कोण पोहोचू बसणार असेल तर हा भाऊ गाजवे त्यांचा कुटुंब आहे एवढाच विश्वास देतो धन्यवाद बातम्या शेतीच्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका